रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मुख्य रस्त्यावर पोस्ट ऑफिस समोर देशी दारूचं दुकान उभारण्यास परवानगी दिल्यानं या विरोधात वंचित बहुजन आघाडीनं आमरण उपोषण सुरू केलंय. रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मुख्य रस्त्यावर पोस्ट ऑफिस समोर देशी दारूचं दुकान उभारण्याकरिता मुख्याधिकारी नगर परिषद रिसोड यांनी ना हरकत परवानगी दिली होती. मात्र बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष सय्यद अकील आणि शहराध्यक्ष मोहम्मद आसिफ यांच्या नेतृत्वात वारंवार मुख्याधिकारी आणि तहसीलदारांना दुकानाची ना हरकत रद्द करण्यासाठी निवेदनं दिली. मात्र या निवेदनाला केराची टोपली दाखवत प्रशासनानं प्रतिसाद दिला नाहीये. त्यामुळे सय्यद अकील, मोहम्मद आसिफ, सय्यद नाझीम, शुभम सावंत या चौघांनी आमरण उपोषणाचं शस्त्र वापरलं होतं. प्रशासनाने उपोषणाच्या पहिले 2 दिवस कोणतीच दखल न घेतल्याने उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत चालली होती. नगर परिषद मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्यांची दखल घेत त्यांच्याशी संवाद साधत येत्या 10 दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून या देशी दारूच्या दुकानाला दिलेली ना हरकत रद्द करण्याबाबत लेखी आश्वासन देत उपोषणाची सांगता करण्यात आली. ज्या भागात देशी दारूच्या दुकानाला परवानगी दिली त्याच्या काहीच मीटर अंतरावर post office, bus stand, Shri Shivaji Vidyalaya, Uttamchand Bagadia महाविद्यालय, विविध हॉस्पिटल तसेच समाजोपयोगी कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था या ठिकाणी आहेत. अशा ठिकाणी देशी दारूची दुकान उभारणं म्हणजे भविष्यात शहराची कायदा सुव्यवस्था बिघडण्याची तयारी असल्याचं मत उपोषणकर्ते सय्यद अकील यांनी अधिकाऱ्यांसमक्ष नोंदवलं. तर येत्या 10 दिवसात याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भव्य आंदोलन केलं जाईल असा इशाराही देण्यात आलाय. प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today 24, Risod, Washim.